मराठ्यांच्या इतिहासातील अद्भुत क्षण 13 जुलै 1660 या दिवशी महाराज सिद्धी जोहरच्या वेढ्यातून निसटून विशालगडाकडे निघाले आणि तीच गजापूरची घोडखिंड पावनखिंड करणारे बाजीप्रभू देशपांडे, त्यांना साथ देणारे बांदल घराणे, जाधव घराणे यांनी शर्तीचे प्रयत्न केले आणि अखेर यमाला देखील सांगितलं, जोपर्यंत राजे विशाल गडापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आमच्याकडं फिरकून देखील पाहायचं नाही. यमाला देखील थोपवणारे बाजीप्रभू देशपांडे हा थरार होता 13 जुलैचा. तर बघूया नेमकं त्यावेळेस त्याच घोडखिंडीमध्ये नेमकं काय झालं. बाजीप्रभूंचा जन्म 30 ऑगस्ट 1615 सिंध, तालुका भोर, जिल्हा पुणे येथे झाला. बाजीप्रभू देशपांडे पुणे जिल्ह्यातील हिरडस मावळातील पिढीजात देश कुलकर्णी होते. शिवाजी राजांना विरोध करणाऱ्या बांदलाचे बाजी सरनोबत होते. परंतु बाजींचं प्रशासकीय कौशल्य आणि शौर्य पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी हे अष्टपैलू व्यक्तिमत्व आपलंसं करून घेतलं. बाजींनी स्वराज्यासाठी आपली निष्ठा शिवाजी राजांना समर्पिली. दोन्ही हाताने दोन शमशीर आणि दांडपट्टे चालवण्यात ते तरबेज होते. शिवरायांच्या सैन्यात अमोल सेनानी होता. शिवरायावर त्यांची अलोट अशी भक्ती होती. आषाढ वद्य प्रतिपदा उजाडली. हिरडस मावळच्या बांदल देशमुखांचा 600 लोकांचा जमाव शिवाजी राजांबरोबर होता. राजे स्वतः पालखीत बसले होते. रात्री 9च्या सुमारचा होता. रात्रीचा पहिला प्रहर. जोहरचा वेढा गाफील होता. भवानी देवीने शत्रू सैन्यावर मोहिनी घातली होती. महाराजांनी प्रवास सुरू करता शहरांनी पुरी पाहून ठेवलेल्या मार्गावरील उंच सकल भूमी निवडली. विजयांनीही तत्सनी दाखवली. खळखळत्या ओढ्यांच्या साक्षीने जांगडभर चिखलातून वृक्ष लतांच्या मधून जिथे पावसाने त्रस्त झालेले वाघ गुहेत दाटी करून बसले आहेत आणि वारुळातून निघणाऱ्या सापांवर मोर चित्कार करीत धावून जात आहेत, अशा पूर्वहिरीत मार्गावरून छत्रपती शिवाजीराजे आक्रमून गेले. परीक्षणे सभागृह आणि पागा असलेल्या आपल्या विशालगडावर चढून तेथे आपल्या सैन्यास विश्रांती मिळावी या हेतूने मुक्काम केला. सिद्धी जोहरने पन्हाळ्याला घातलेल्या वेढ्यातून सुटण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज निवडक मावळ्यासह विशालगडाकडे निघाले होते. त्यावेळी गाफील असलेले विजापुरी सैन्य आपली फसवणूक झाली.
कारण छत्रपती शिवरायांनी दोन पालख्या केल्या, एक स्वतःसाठी आणि एक शिवा काशीद, त्यांच्यासारखाच दिसणारा शिवा काशीद. एक पालखी पाठवली सिद्धी जौहरकडे आणि एक दुसऱ्या पालखीतून छत्रपती शिवराय विशाळगडाकडे निघाले. परंतु सिद्धी जौहरके जे छत्रपती शिवराय निघाले ते फाजील खानने ओळखलं, हे शिवा नाही हो सकता. सिद्धी जौहरने हो सांगितलं, तर मग हे कोण आहे? हे दुसराच कोणतरी आहे. आणि अखेर शिवा काशीदला मारलं. आणि मग सिद्धी जौहरने सांगितलं, मात्र आता पाठलाग करा. मग सिद्धी मसूदला पाठवलं, दौडत पाठलाग करून निघाला. 2000 घोडदौड, मागे 1000 पायदल निघालं. उजाडले आषाढ वद्य प्रतिपदा उगवली 13 जुलै 1660. सिद्धी मसूदच्या घोडेस्वारांची आरोळी आणि मावळ्यांची, बाजींची आणि महाराजांची उलघाल उडाली. मोठ्या मेटाकुटीने त्यांनी गजापूरची घोडखिंड गाठली. विशाळगड 4 कोस दूर होता. वक्त बाका होता. बाजींनी महाराजांना हट्टाने विशाळगडला जायला लावलं आणि निम्म्या सैन्यानिशी घोडखिंडीच्या तोंडावर शत्रूला अडवायला बाजी उभे राहिले. महाराज गडावर पोचून इशारती होईपर्यंत बाजी खिंड झुंजवणार होते. बाजी आणि फुलाजी दोघे बंधू गजापूरच्या खिंडीत बांदल सैन्यासह सिद्धीच्या सैन्यासाठी महाकाल म्हणून उभे राहिले. सिद्धी आलाच. भयंकर रणकंदन सुरू झालं. खळखळणाऱ्या आषाढ धारात मावळांचे रक्त मिसळत होते आणि हजारोंच्या सैन्याला फक्त 300 मराठा मावळ्यांनी रोखलं होतं. लवकरात लवकर गडावर जाऊन इशारतीचा तोफा उडवण्यासाठी महाराज धावत होते. महाराजांनी विशाळगडचा पायथा गाठला, घात झाला. शृंगारपूरचे सूर्यराव सुर्वे आणि पालीचे जसवंतराव दळवी महाराजांवरती चालून निघाले. हे आमचेच लोक पण बादशाही चाकरी स्वराज्याशी वैर करणारे पापग्रह. सुर्वे आणि दळवी यांनी महाराजांची वाट अडवली. झुंज सुरू झाली. घोडखिंड लगीन मंडपासारखी गाजत होती. बाजी वाट पाहत होते मुहूर्ताच्या तोफेची. सतत एक दिवस रानावनातून अंधारात वाट काढून चालून शरीर थकलेल्या स्थितीत असताना बाजी प्रभू आणि त्यांच्या मावळ्यांनी मिळून मोठ्या हिमतीने खिंड लढवली. सिद्धी मसूदचं सैन्य अडवताना कामी आलेले मराठी मावळे धारातीर्थी पडलेले बंधू फुलाजी जखमी झालेले स्वतःचे शरीर या कशाचे भान बाजींना नाही. दिवस सरला खिंडीत अद्याप झुंज झाली होती. गेले 21 तास गेले 21 तास सारेजण अविश्रांत श्रमात होते. आधी धावताना नंतर लढताना संध्याकाळ झाली. अंधार वाढत चालला आणि कोंडी फोडून शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचले. महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचले याचा इशारा देणाऱ्या तोफांच्या आवाजाकडे त्यांचे कान. भराभरा तोफांची सरबत्ती सुरू झाली. तोफांचा आवाज ऐकेपर्यंत दोन्ही हातात तलवार घेऊन प्राणांची बाजी लावून लढत होते आणि आनंदाचा कलोल बाजींच्या मनी उठला. कामगिरी फते झाली. तेवढ्यात खाडकन घाव बाजींच्या छातीवर बसला. बाजी कोसळलं, छाती फुटली तरी बाजी आनंदात होते. स्वामी कार्य खर्च झालो, आता सुखी जातो राजे. हा शेवटचा मुजरा, हाच तो आनंद होता. कर्तव्य पूर्तीच्या समाधानाने त्यांनी प्राण सोडले आणि गजापूरची खिंड, घोडखिंड आज पावन झाली होती. घोडखिंडीतला लढा मराठ्यांच्या इतिहासात अजरामर पराक्रमाची शर्त करणारा असा हा पराक्रम आणि पराक्रमी योद्धे बाजी प्रभू देशपांडे आणि त्यांचे साथीदार. बांदल घराणे असतील, जाधव घराणे असतील आणि अशा असंख्य मावळ्यांच्या रक्ताने मात्र ही घोडखिंड मात्र न्हावून निघाली आणि पावनखिंड झाली. आज असंख्य लोक आज देखील मात्र पन्हाळा ते विशाळगड ही मोहीम मात्र आखतात. काही ह्या घोडखिंडीपर्यंतूनच येतात आणि तिथून मागे फिरतात, तर काही विशालगडापर्यंतून जातात, धारकरी म्हणतात. संभाजी भिडे गुरुजींनी मात्र ही सर्वात मोठी मोहीम आखली आणि पुन्हा एकदा मात्र मराठ्यांना मात्र छत्रपती शिवरायांच्या त्या काळात कशा प्रकारचा नेमका इतिहास घडला या भागामध्ये, हा मात्र पुन्हा मात्र जिवंत करण्याचा इतिहास हे मावळे करतायत खऱ्या अर्थाने. तो हाच दिवस 13 जुलै, भयंकर पाऊस, अतिमुसळधार पाऊस पडतो आणि त्याच पावसामध्ये हा प्रसंग घडला आणि अजरामर झाला. इतिहासाच्या पानामध्ये सोनेरी अक्षरात लिहून ठेवला तो हा क्षण. जय भवानी, जय शिवराय.